आपण आपण आज संख्याज्ञान या घटकावर काही प्रश्न पाहणार आहोत. त्यातला प्रश्न पहिला आहे, चार अंकी मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्यांची बेरीज किती? तर आपण चार अंकी मोठ्यात मोठी संख्या चार अंकी मोठ्यात मोठी संख्या म्हटलं की सरळ सरळ चार वेळेस नऊ नऊ लिहून टाकायची, नऊ हजार नऊशे नव्याण्णव. चार अंकी लहानात लहान संख्या एक लिहायचा, त्याच्या पुढं तीन झिरो लिहून टाकायचे, झाली चार अंकी लहानात लहान संख्या. तर आपण खाली ह्या संख्यांची बेरीज केलेली आहे. चार अंकी मोठ्यात मोठी संख्या अधिक चार अंकी लहानात लहान संख्या, तर आपलं बेरीज आलेली आहे दहा हजार नऊशे नव्याण्णव. अगदी अशा सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. यातील आपण दुसरा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न दोन, दोन संख्यांची बेरीज नव्वद आहे, त्या दोन संख्यांमधील फरक चाळीस आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या हे आपल्याला शोधायचं आहे. अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये पहिले आपण व्यवस्थित पद्धतीनं हा प्रश्न कसा सोडवायचा ते पाहू. नंतर तुम्हाला हा प्रश्न पेपरमध्ये आल्यानंतर कोणत्या छोट्या क्लुप्तीनं सोडवायचा ते सांगते. आपल्याला ह्या दोन्ही संख्या माहीत नसल्यामुळे आपण पहिली संख्या बरोबर एक्स पकडली आणि दुसरी संख्या बरोबर वाय पकडली. तर आपल्याला काय दिलेलं आहे हे पहा, आपल्याला इथं काय दिलेलं आहे, दोन संख्यांची बेरीज नव्वद आहे, एक्स अधिक वाय बरोबर नव्वद. दोन संख्यांची फरक म्हणजे वजाबाकी काय दिलेले आहे, एक्स वजा वाय बरोबर चाळीस. तर आता त्या दोन संख्या शोधायच्या. आपण ह्या दोन समीकरणांची वज बेरीज करून घेऊ, एक्स अधिक वाय. आता यांची बेरीज केल्यानंतर खाली काय उत्तर येतं, एक्स अधिक एक्स दोन एक्स, हे वजा वाय प्लस वाय कॅन्सल झालं, बरोबर नव्वद अधिक चाळीस किती होतात, एकशे तीस. आले, समजली ही स्टेप? मग एक्स बरोबर काय येईल, एकशे तीस भागिले दोन, मी तुम्हाला अगोदरच समजून सांगितले आहे, त्या स्टेप स्टेप मी टाईप केलेल्या आहेत. एक्स बरोबर काय आलं आपल्याला? पासष्ट, सिक्स्टी फाय. आता एक्सची व्हॅल्यू म्हणजे पहिली संख्या भेटली, आता आपल्याला दुसरी संख्या शोधायची. हे जे समीकरण एक एक्स प्लस वाय बरोबर नव्वद आणि एक्स मायनस वाय बरोबर चाळीस, ह्या दोघांमध्ये कोणत्याही एका समीकरणामध्ये काय करायचं आपण एक्सची किंमत ठेवून देऊ. तो आपण समीकरण क्रमांक एकमध्ये एक्सची किंमत ठेवून देऊ. हे पा ठेवून दिली. एक्सच्या जागेवर पासष्ट ही संख्या लिहिली. पासष्ट अधिक वाय बरोबर नव्वद. आता ह्या पासष्ट इकडं अधिकमध्ये आहे, ते इकडं नव्वदला मायनसमध्ये जाईल. पा आपण किमती ठेवून दिल्या. आता वजाबाकी केलेली आहे आपण. नव्वदमधून पासष्ट वजा केली, वाय बरोबर पंचवीस. तर पहा पहिली संख्या आपली काय आली? पहिली संख्या आपली आली पहिली प संख्या आपली आली सी पासष्ट आणि दुसरी संख्या काय आली? पंचवीस. अशा प्रकारे आपलं हे गणित सोडवून झालं. आता याच्यासाठी छोटीच ट्रिक सांगणार होते म्हटलं होतं तुम्हाला. तर ज्या वेळेला पेपरमध्ये परीक्षेमध्ये अशा प्रकारचा प्रश्न येतो त्यावेळेला एवढं सगळं करायची गरज नाही. सरळ ऑप्शन पाहायचे. पहिल्या ऑप्शन त्या ऑप्शनमध्ये त्या दोन दिलेल्या जे आपल्याला पर्याय आहेत त्याच्यामध्ये दोन ज्या संख्या दिलेल्या असतील त्यांची बेरीज नव्वद येते का पाहायची. येत असेल तर ठीक आहे. कोणत्या कोणत्या त्याच्यामध्ये असा एखादा तरी पर्याय असतो त्यांची बेरीज नव्वद येत नाही, तो पर्याय तिथंच कॅन्सल होतो. एखादा पर्याय तिथं होतो. मग तीन पर्यायापैकी आपल्याला शो पाहायचे. मग पुढच्या आपल्याला काय कंडिशन दिलेली आहे तर संख्यांतील फरक चाळीस आहे. मग त्या उरलेले जे पर्याय असतात त्याच्यामध्ये काय करायचं आपण त्या दोघांची वजाबाकी करून पाहायची. त्यांची वजाबाकीवर जर चाळीस येत असेल ते आपलं उत्तर. अशा सोप्या पद्धतीने करायचं. पण मी तुम्हाला बेसिकपासून शिकवत आहे. बेसिकमध्ये म्हणजे असं जर थोडं याच्यापेक्षा कठीणाई आली असं नाही समजलं तर असं तुम्ही मांडून पण करू शकता रीत पद्धतीने. तुम्हाला लिहिता पण आलं पाहिजे म्हणून. असेच तुम्हाला जर नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील, ही आपण सिरीज चालू केलेली आहे. नवोदयसाठी उपयोगी आहे, पोलीस भरतीसाठी उपयोगी आहे, इतर अनेक स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा उप उपयोगी आहे, स्कॉलरशिपसाठी उपयोगी. असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला प्लीज सबस सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ पाहत राहा. Thank you.